महाविकास आघाडीच्या शहर पदाधिकाऱ्यांनी प्रचाराची मोहीम आपल्या हाती घेतली आहे. सध्या संपूर्ण शहरामध्ये ते जोरदारपणे प्रचार करत आहेत आणि आम्हाला नागरिकांकडून, मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे, अशी प्रतिक्रिया महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी दिली आहे.
5-6 दिवस दापोली शहरामधून फिरत असताना एक गोष्ट मुख्यत्वे लक्षात आली की ती म्हणजे दापोलीच्या लोकांनी, दापोली मतदारसंघातल्या लोकांनी एक वेगळा निर्णय घेतलेला आहे की 14पर्यंत जी सतत आपण एकाच उमेदवाराला निवडून देत होतो ते ह्या वेळेला आता त्यांनी बदललं आहे. 14 नंतर 19, 19 नंतर 24ला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला नवीन उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. विशेष करून संजयराव कदम साहेबांना जो पाठिंबा मिळतोय तो खूप महत्त्वाचा आहे, कारण की प्रत्येक मतदाराशी संवाद साधताना एक गोष्ट लक्षात येते की संजयराव कदम साहेब हे उपयोगाला रात्री बेरात्री आपल्याला मदत करतात आणि विशेष करून या मतदारसंघाचा जो भावनिक प्रश्न आहे, भावनिक प्रश्न म्हणजे रोजगाराचा प्रश्न आहे, विकासाचा प्रश्न आहे, त्याच्यावर संजयराव कदमांचं खूप महत्त्वाचं लक्ष असतं आणि त्यामुळे संजयराव कदम साहेबांना मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये आणि विविध भागामध्ये पाठिंबा मिळतो. शहराचा जवळजवळ 75% आमचं शहर फिरून झालेलं आहे आणि प्रत्येक व्यक्तिगत आम्ही मतदारांना भेटतोय आणि चांगला पाठिंबा आम्हाला मतदारांकडनं मिळतोय. कसं होतं की बघा, आता आता सगळ्याच पक्षाचे लोक बसलेले आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता स्वतःहून काम करतोय. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की दापोलीची प्रचाराची सुरुवात दापोलीचे माजी आमदार, काँग्रेसचे असलेले आमदार डॉक्टर मोकल साहेब यांनी सुरुवात केली. ह्यामुळे तुमच्या लक्षात येईल की दापोलीमध्ये किती समन्वय आहे आमच्यामध्ये आणि या समन्वयाचाच परिणाम असा आहे की दापोलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पाठिंबा मिळतोय.
महाविकास आघाडीचे सर्व मित्रपक्ष मिळून आपला उमेदवार संजयराव कदमांचं काम करत आहे. तसेच काँग्रेस पूर्ण ताकदीने संजयरावचं काम करत आहे व त्यांना आमदार बनवून दाखवणार.
एकंदरीत शहराची परिस्थिती बघितल्या, गेल्या 5 दिवसापासून आम्ही प्रचारासाठी निघालो शहरामध्ये. शहरात महाविकास आघाडीसाठी प्रचंड अनुकूल वातावरण आहे. लोकांचा आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. आमचे संजयराव कदम हे प्रचंड मताने विजय होऊन येतील हीच आमची खात्री आहे आणि त्याच्यासाठी आम्ही निष्ठेने काम करत आहोत आणि पुढे करत राहणार आहोत.
महाविकास आघाडीचे पदाधिकारी शहरामध्ये जोमात काम करत आहेत, हेच त्यांच्या बोलण्यावरून जाणवत होतं. शमशाद खान, my Konkan, Dapoli.